नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत shravan महिन्यासाठी सत्यनारायणाच्या पूजेसाठी लागणारा prasadacha shira. तर अगदी योग्य प्रमाणात अचूक प्रमाण सांगून तुम्हाला ते आज बनवलं जाणार आहे. तर तुम्ही या shravanामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, अगदी सुरेख बनतो, खूप छान लागतो. असं त्याच्यावर आपण तुळशीचं पानसुद्धा करू शकतो. असं तुम्ही पद्धत फॉलो केली तर तुमचासुद्धा प्रसादाचा शिरा अगदी सुंदर बनेल. तर ते आता कसा बनवायचा ते आपण पाहूया. तर आज आपण prasadacha shira बनवणार आहोत, जो आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी सगळ्या घरांमध्ये आता shravanामध्ये जास्त करून बनवतात, तो prasadacha shira आपण बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. एक सव्वा सव्वा किलोचं कसं प्रमाण घ्यायचं त्या प्रमाणामध्ये तुम्हाला सांगते. काही जण वाटीमध्ये घेतला तर तसं तसं प्रमाण घेऊ शकता तुम्ही. जास्त करून पूजेसाठी सव्वाचं प्रमाण वापरतात. तर इथे बघा आपण हा सव्वा वाटी रवा घेतला आहे. सव्वा कप म्हटला तरी चालेल, कुठल्याही गोष्टीने सव्वा असं तुम्ही माप घ्या. हा सव्वा कप रवा आहे, त्याला सव्वा कप आपण साखर घेतलेली आहे. तूप इथे मी 1 कप घेतलेला, सव्वा कपच हे वापरू शकतो आपण तूप, पण मला तो जास्त तुपकट वाटतो म्हणून मी 1 कपच तूप घेतलेलं आहे. इथे दूधसुद्धा आपण ज्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण रवा साखर वगैरे घेतले तसंच दूध घ्यायचं आहे आपल्याला. आणि पाणीसुद्धा सव्वा कप पाणी घ्यायचं आहे, सव्वा कप आपल्याला दूध घ्यायचं आहे. इथे 1 केळं घेतलेलं आहे, बदाम घेतले, काजू घेतलेले आहेत, वेलची पावडर 1 चमचा घेतलेला आहे आणि इथं तुळशीची पानं घेतलेत आपण. आता आपण पुढच्या तयारीला लागूया. इथे बघा आपण भांडं घेतले, त्याच्यामध्ये आपण हे सगळं आधी तूप घालायचं आहे संपूर्ण. गॅस मंद आचेवर ठेवा. तूप इथे थोडं तापलंय बघा. ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी आपण ड्रायफ्रूट्स जरा तळून घेऊया. इथे जर तुम्हाला ह्याच्यात करायचे नसतील तर तुम्ही सेपरेट तुपामध्ये सुद्धा करू शकता. हे बघा ड्रायफ्रूट्स आपले झाले, हे थोडे लालसर झाले कारण तूप जास्त गरम झाल्यामुळे पटकन तुम्ही जरा ह्याच्या आधीच ते काढा. आता आपल्याला ह्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हा रवा चांगला ह्या तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे, अगदी मंद आचेवर. ह्याच्यामध्ये आपण जे केळं, हे अखंड केळं मी कट करून घेतले बघा, ह्याच्यामध्ये टाकायचे. तुम्ही तुपावर सुद्धा हे भाजून घेऊ शकला असता, पण ते काळं पडतं म्हणून आपण ह्यात रव्यानंतर हे टाकतो. चांगलं त्याला हे होऊ द्यायचं, व्यवस्थित ह्याच्यामध्ये भाजायचं. आता केळं टाकल्यानंतर आपण 5 मिनटं हा तुपात रवा भाजलाय. आता केळं टाकल्यानंतर अजून एक 5 मिनटं आपल्याला हे रवा भाजून घ्यायचं.
एका बाजूला आपण दूध आणि पाणी सव्वा सव्वा वाटी असं तापायला ठेवलेलं आहे. आपल्याला केळी जे आहेत त्याचा आपल्याला कच्चं पण केळ्याचं आहे ते निघून जाईपर्यंत आपल्याला हा रवा भाजायचा आहे. आपल्याला रवासुद्धा हलका होईपर्यंत आपण तो भाजणार आहोत. एक 5-10 मिनटं झालं की आपला रवा हा भाजेल. एक किलोचं प्रमाण असेल, सव्वा किलोचं असेल तर कदाचित तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त वेळ लागेल, एक तरी पण 15-20 मिनटं, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आता हे दूध आहे ना, आपण दूध आणि पाणी बघा हे मिक्स केलं आहे. ह्याच्यामध्ये एक हळूवारपणे तुम्ही ओतायचं आहे, नाहीतर हे आपल्या अंगावर येऊ शकतं. साईडला होऊनच जरा जरा टाका तुम्ही, हे असं खवळतं आणि ते अंगावर येऊ शकतं म्हणून टाकायचं आणि साईडला व्हायचं. किंवा एक काम करू शकता तुम्ही, गॅस बंद करा सरळ आणि साईडला होऊन गॅस बंद करून मग त्याच्यामध्ये दूध आणि हे पाण्याचं मिक्स करा. आपल्याला हे बघा 5 मिनटं आपल्याला चांगला हा वाफून द्यायचा आहे संपूर्ण. त्याच्यानंतर आपण ह्याला साखर घालायची. इथे बघा आपण झाकण काढले, जरा फिरवून घेतलाय. आता हा जरा फुलला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर टाकायची आहे. सव्वा वाटी आपली साखर आहे. चांगलं व्यवस्थित मिक्स करा. संपूर्ण साखर ह्याच्यामध्ये विरघळली पाहिजे. साखर मिक्स करून झालं की आपल्याला परत ह्याला 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. साखर पूर्ण लगेच विरघळते साखर. आता ह्याला आपल्याला एक 5-1 मिनटं आपण ह्याला वाफ देऊन घेऊया. 5 मिनटं झालेत आपली. आपण जरा हलवूया हे. वा, हे बघा तूप साईडने सुटलंय, याचाच अर्थ आपला शिरा व्यवस्थित झालेला आहे किंवा भाजलेला आहे म्हणायला हरकत नाही. आता आपण या स्टेजला आपल्याला ड्रायफ्रूट जे भाजले ते टाकूया आपण. ते जरा जास्त भाजले होते मी म्हणून साईडला केले, त्यातले थोडेसे आणि दुसरे मी टाकलेत. आता चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या स्टेजलाच आपल्याला आता वेलची पावडर टाकायची. साधारण 1 चमचा बघा वेलची पावडर आपण टाकतो.
व्यवस्थित हलवून घ्यायचं. संपूर्ण शिरा मी मध्यम आचेवर बनवलेला आहे, अजिबात गॅस वगैरे फास्ट करायचा नाही. तुम्ही बघू शकता वेलची पावडरचा वास एकदम भारी येतोय. वेलची वगैरे घातल्यानंतर अगदी प्रसादाचा शिरा झाल्यासारखा वाटतोय. ह्याच वेळेला तुम्ही एक झाला आहे आपला ऑलमोस्ट शिरा. आपल्याला इथे तुळशीची पानं टाकायची आहेत. तुम्ही नंतर टाकली हलवलात तरी चालेल, नाही हलवलात तरी चालेल, अशीच ठेवून दिलात तरी प्रसादाला तरी चालेल. जरा मिक्स करून घेऊ आपण. आता 2-1 मिनटं फक्त आपण याला झाकून ठेवूया. आपला प्रसादाचा शिरा मग तयार होईल. बघा झाकण काढते मी. वा, व्यवस्थित फुललेला आहे आपला शिरा. वास पण एकदम भारी येतोय, घमघमाट सुटलाय. आता आपण काय करूया, ही जी वाटी घेतली होती मी आपण तुपासाठी, ह्याच वाटीने मी आपण मुदा पाडून दाखवते. तर ह्याच्यामध्ये काय करूया, इथे मी तुळशीचं पान ठेवते. तुळशीचं पान नंतर ठेवलं तरी चालेल. एक काजू मी फक्त ह्याच्यामध्ये लावते आणि ह्याच्यावर आता आपण हे टाकूया शिरा आणि मग त्याची मुदी पाडूया. इथे बघा आपण हे केलं. आता हे जे आपल्याला पान घेतले खाली, तुम्ही केळीचं पानसुद्धा घेतलं तरी चालेल. मी कर्दळीचं पान घेतलं आहे आणि ह्याच्यावर आता आपल्याला मुदी पाडायची. थोडंसं असं टॅप करा म्हणजे ते सुटून जाईल. वा, आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. इथे बघा थोडंसं तुळशीचं पान असं ठेवलं तरी चालेल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून रेसिपी अपलोड झाली की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.